ट्रकने एका दुचाकीस्वाराला उडवल्याने भीषण अपघात घडला आहे. या अपघातात दुचाकीस्वाराच्या शरीराचे दोन तुकडे झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळताच सटाणा पोलिसांनी धाव घेऊन मृतदेह ताब्यात घेत पंचनामा करून शवविच्छेदनासाठी पाठवला. सटाणा पोलिसांनी ट्रक गाडीवरील आरोपीच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून तपास करत आहेत. तुराहा बिहार येथे राहणारा जयराम सहा राजवंशी हे सटाणा येथून आपल्या मोटारसायकल पॅशन प्रो याने जात असताना मालवाहू ट्रक मालट्रक गाडीवरील चालकाने ताब्यातील वाहन अविचाराने, हयगयीने व वाहतुकीच्या नियमांकडे दुर्लक्ष करून भरधाव वेगात चालवल्यामुळे दुचाकीला जोरदार ठोकर मारली. या अपघातात जयराम राजवंशी यांच्या चेंदामेंदा होऊन शरीराचे दोन तुकडे झाले. तसेच अति रक्तस्राव झाल्याने घटनास्थळी मृत्यू झाला. तसेच शरीराचे दोन तुकडे झाल्याने अक्षरशः धड व शरीर वेगळे पडले होते. वर खास वृत्त. निनाद कराओके क्लब सादर करत आहे एक सुरेल संध्या. मंच आहे गीत, एक सुरमई सांज. तुमच्या मनातली भावना, तुमच्या ओठांवरचं गाणं, सुरांची मैफल, आठवणींचा रंगमंच आणि भावनांची नाळ जुळवणारी एक खास संध्याकाळ, जिथे प्रत्येक सदस्य गाणार आहे आपलं आवडतं गीत, तेच गीत जे त्यांच्या आठवणींना, भावना आणि क्षणांना साथ घालेल. गात रहा, ऐकवत रहा, आनंद वाटत रहा. जणू स्वरांच्या झुल्यावर आठवणींचा मोर नाचेल आणि प्रत्येक ओळ उरेल काळजाला स्पर्श करणारी. दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता. स्थळ कुसुमाग्रज सभागृह, विशाखा हॉल, नाशिक. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सहकार्य BBS news network आणि अफलातून म्युझिक लव्हर्स टीमकडून विशेष साथ. तुम्ही यायलाच हवं, कारण हे संगीतमय संध्या फक्त ऐक.